पूर परिस्थितीच्या काळात एका खासदाराने बोनेटवर बसून स्टंटबाजी करणे योग्य नाही, असे मत माजी खासदार सुनील मेंढे यांनी व्यक्त केले आहे. दोन दिवस भंडारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडला आणि त्या पावसामुळे भंडारा जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली. या पावसामुळे जनता त्रस्त झालेली असताना भंडाराचे काँग्रेसचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर असताना चारचाकीच्या बोनेटवर बसून त्यांनी स्टंटबाजी केली. खासदारांचा बोनेटवर बसून स्टंट करतानाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज बुधवारला काढलेला असून भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील आहे. यावर दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी साडेबारा वाजता दरम्यान भंडारा येथे पत्रकार परिषदेत प्रतिक्रिया देताना भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी बोनेटवर बसून स्टंटबाजी करणाऱ्या खासदारांचा निषेध व्यक्त केला. तसेच एका खासदारासारख्या जनप्रतिनिधीने अशी स्टंटबाजी करणे शोभनीय नाही, असे मत त्यांनी व्यक्त केले.
त्यांचे एक रीलचा एक व्हिडिओ आपल्याला सध्या व्हायरल होताना दिसत आहे.
ही आमच्यासाठी दुर्दैवी बाब आहे की खासदारसारख्या मोठ्या पदावरती असलेल्या लोकप्रतिनिधींनी असं वर्तन करावं आणि विशेषतः यापूर्वी पण दोन तीन वर्षापासून सांतापुराचा फटका आमच्या भंडारा गोंदिया जिल्ह्यावासियांना बसतो आहे. प्रत्येक वेळेस मी प्रत्यक्ष त्या स्थानावरती जाऊन, काही वेळा बोटीनी जाऊन अनेक वेळा लोकांना धाडस देण्याची हिंमत देण्याचं काम मी केलं आणि या विरोधात उलट्या पद्धतीने अशा पूर परिस्थितीमध्ये स्टंटबाजी करणं हे एका खासदाराला सारख्या लोकप्रतिनिधीला शोभत नाही आपण ठरलं पाहिजे. मी या गोष्टीचा निषेधही करतो आणि देवाचरणी प्रार्थनाही करतो की त्यांना सद्बुद्धी देवो. अशा प्रसंगी लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना धीर देणं, त्यांच्या झालेल्या नुकसानीसाठी प्रशासनाला जागं करणं आणि प्रशासनाला सुद्धा मदत करणं आणि ह्या बाबतीत दोघांच्याही कोऑर्डिनेशननी काम करणं असं अपेक्षित असतं. अशा वेळेस असं वर्तन हे निश्चितच आमच्यासाठी दुर्दैवी आहे, दुःखद आहे.